भरधाव जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हल्स चालकाने मागून डंपरला धडक दिल्यामुळे मळगाव ब्रिज परिसरात झालेल्या अपघातात गुजरात येथील पाच पर्यटकांसह चालक जखमी झाला आहे. ही धडक इतकी जबरदस्त होती की डंपरची दोन्ही चाके तुटली असून ट्रॅव्हल्स रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला आदळली. या टेम्पो ट्रॅव्हल्सचा पुढील भागाचा चक्काचूर झाला आहे. ही घटना आज सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मळगाव जोशी मांजरेकरवाडी परिसरात घडली. चालकाला झोप लागल्यामुळे हा प्रकार घडल्याचे समजते. मयूर मालवीय वय 35, समीक्षा मालवीय वय 32, चंद्रिका मालवीय वय 37, बन्सी मालवीय वय 21, हित मालवीय वय 10 व किरीट मालवीय वय 42 अशी त्यांची नावे आहेत. तर यात चालक विजयकुमार झापडी वय 35 हा गंभीर जखमी झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुजरात येथील मालवीय कुटुंब गोवा दर्शनासाठी टेम्पो ट्रॅव्हलरमधून जात होते. त्यावेळी आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास ते मळगाव परिसरात आल्यानंतर चालकाला अचानक डुलकी आली आणि त्याचा गाडीवरील ताबा सुटला व गाडी थेट समोरून चालणाऱ्या डंपरला मागून धडकली. ही धडक इतकी जबरदस्त होती की डंपरची मागची चाकी तुटून रस्त्याच्या पलीकडे पडली आहेत, तर tempotravller तशीच जाऊन बाजूची रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला आदळली आहे. त्यात पुढील भागाचा चक्काचूर झाला आहे. या प्रसंगी तेथील संजय जोशी, सचिन मांजरेकर यांनी जखमींना मदत करून 108ला कॉल केला व त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवण्याची व्यवस्था केली. तर सुहास पेडणेकर यांनी अपघातग्रस्तांचे सामान आपल्या रिक्षेमध्ये घालून त्यांना हॉस्पिटलमध्ये सुपूर्द केले. या घटनेच्या वेळी सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेले तेथील ग्रामस्थ संजय जोशी, बाळा अरवंदेकर, सुनील नेमळेकर, दीपक जोशी, सचिन मांजरेकर, प्रणव मांजरेकर, गणेश जोशी, रिक्षाचालक सुहास पेडणेकर तसेच हॉस्पिटलमध्ये तात्काळ रुग्णांना सेवा देणारे सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव व लक्ष्मण कदम यांनी अपघातग्रस्तांना सहकार्य केले. त्यामुळे गुजरात मालविया परिवाराकडून त्यांचे आभार मानण्यात आले.